कचरा वेचक महिलांचं संघटन अवनीच्या वतीनं करण्यात आलंय. Kolhapur जिल्ह्यात कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. प्रत्येक घरातून गोळा होणारा कचरा वर्गीकरण न करता दिला जात असल्यानं कचरा डेपोत मोठे डोंगर तयार झालेत. 8 एप्रिल 2016 रोजी घनकचरा व्यवस्थापन कायदा अस्तित्वात आला, पण त्याची अद्याप अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे कचरा वेचकांचा सर्व्हे करून त्यांना विविध सेवा पुरवाव्यात अशी मागणी अवनी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन खासदार शाहू महाराजांना देण्यात आलंय.
घनकचरा व्यवस्थापन कायद्याअंतर्गत कचरा वर्गीकरण करण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकाची असून ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती आणि सुक्या कचऱ्याचा वापर पुनर्वापरासाठी करणं आवश्यक आहे. तसंच कचरा वर्गीकरण कामात आणि घरगुती कचरा संकलनाच्या कामात कचरा वेचकांना समाविष्ट करून घेणं बंधनकारक आहे. याबाबत निवेदन देऊनही त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत. कचरा वेचकांच्या पिढ्यानपिढ्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणून कचरा वर्गीकरणाचं काम करतात. पावसाळ्यात विक्रीयोग्य प्लास्टिक कचरा ओला होत असल्यानं प्लास्टिक कचऱ्याची विक्री करता येत नाही. कचरा वेचकांचं उदरनिर्वाहाचं दुसरं कोणतंही साधन नसल्यामुळं पावसाळ्यात त्यांची उपासमार होते. या कचरा वेचकांना कोकणाप्रमाणे खावटी योजना सुरू केली तर त्यांच्या उदरनिर्वाहाला हातभार लागणार आहे. या कायद्याची अंमलबजावणी करावी आणि कचरा वेचकांच्या अन्य प्रश्नात शासनानं लक्ष घालावं अशी मागणी अवनी संस्थेनं केली आहे. मागणीचं निवेदन खासदार शाहू महाराजांना दिलं. यावेळी सुनीता गोसावी, शोभा गोसावी, विद्या कांबळे, अर्चना कांबळे, दिलशाद जमादार, जैनुद्दीन पन्हाळकर उपस्थित होते.